हाय गाईस, तर आपला कृष्णा आहे ना दुसऱ्या शेतात पळून आलेला आहे. इकडं पहा कशा उड्या मारायला, इकडं रेतीवर चालला आहे त्यांच्या. आणि एवढं खराब आहे, एवढं पळायला आता आमच्या कोठ्यावर जरासं पण राहीना. अरे बापरे, पहा की जोरात मित्रांनो लात मारली यानं. सगळं कॅमेऱ्यावर अशी रेती आली उडून. हे पहा चाललंय पळून तिकडं. कृष्णा आला आता दुसऱ्याच्या शेतात पळून. हे पहा इकडं आता एवढं उड्या मारायला मला आहे ना पकडू देणं झाले झाट. अरे पक पळू नको. हे पहा मित्रांनो गेलो पळून तिकडं, लग्गी पलीकडे गेलं पलीकडून. हे पहा आलं डबल पळत. हे पहा हे पहा हे पहा हे पहा झाट पकडू देना मित्रांनो. हे पहा कसं उड्या मारायला इकडून तिकडं. काय मग सडीकडं गिसडीकडं. अरे याच्या वावरात घुसलं मित्रांनो. हे पहा आता काय म्हणावं आता याला बरं, लोक मारतील ना हो. दुसऱ्याच्या वावरात चालले उड्या मारायले हिंडलायले. चाल जा तिकडं, जाय तिकडे तिकडे चाल आपल्या कोठ्यावर आपल्या. पहा की तर मित्रांनो गेलं पळून डबल, लय उड्या मारायले. आता जायचं आपल्या कृष्णा पाहायला, कारण की कृष्णा इकडं हिंडायला पळून आला, इकडे हिंडत हिंडत. हे पहा इकडं आहे, इकडं मंगू आहे. मंगू बसलाय मस्त लगे पाण्यात, डवात बसला मंगू. आणि कृष्णा इकडे. आता कृष्णाला घेऊन जायचं आहे कोठ्यावर, तिकडे बांधून टाकायचे. भाऊ लय हिंडायला कोणाच्या कुठ्यावर चाललाय. चल मग तिकडे चल, चल चल तिकडे चल, कुठ्यावर चल, कुठ्यावर इथं नाही, उठ चल मंगू तिकडे जायचं नाही चल. हे पाहिजे माझ्या अंगावर चिखल उडवायला शिफ्टीन तिच्या, लय खराब आहे दोघं. तर चला आता याला घेऊन जातो कोठ्यावर, बांधून टाकतो आमच्या शेतामध्ये. हे पहा आपला कृष्णा इथे, कृष्णा ओय. तर इकडं पहा राज गवळी. तर भाऊ आमचे ब्लॉग टी व्हीवर लावून पाहते आणि यांना आमच्या गावात मला व्हायरल करून सोडलेले आहे. हे पहा राज गवळी आणि आमचा कृष्णा. बाहेर चला, बाहेर दाखवतो तुम्हाला काय चालू आहे मित्रांनो. आट्या गोळ्याची गाव चालू आहे, कोपर खड्डी चालू आहे.
चलो कृष्णा.
गटा खरा कोपर खरट कोपर कोपर खड्डा. अरे उडलं नाही, उडलं नाही, उडलं नाही. इकडं बा आमचा कृष्णा आया. ओय किशा
उचलू काय?
उचलू उचलू नको रे.
इथं तर काय?
इकडे कोपर खड्डी आट्या आट्या गोळ्याचे डाव सगळ्यात जास्त कोणा उडते नद्याला नाही का छोटा नंदू.
देखो.
ए बसू नको राजा, बसू नको त्याच्यावर, बसू नको, बसू नको. ए लहान येते, उतर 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 उतर, जाय खेळ कृष्णा बाहेर जाय.
चलो मी बसलो नाही रे.
तर चला आपण जाऊ आता कोठ्यामध्ये. कोठ्यात पहा मित्रांनो आपले सगळे ढोरं आहेत. तर सगळ्या कोठ्याचा हाल करून टाकलेला आहे इकडे. इकडं म्हशी बाई डिवरी म्हसड आमची. तर डिवरी नाही मित्रांनो, पण पहा कशी डिवरी म्हशी वाणीच पाहिली. गरीब आहे आमची मस्त, सगळ्या म्हशी गरीब आहे आमच्या. सोडू देतात आता चारा टाक गिरा, मस्त चारा गिरा देतात आता, काहीच विषय नाही, मसडीचा ताण नाही आमची. एकही काय डिवरी नाही, सगळ्या गरीब आहेत. तर चला मग.